तर गाईज आत्ता आत्ताच खर भेटले की आमच्या साईडच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती एक पोपट अडकलाय. तर त्या पोपटला काढायसाठीच आम्ही चाललोय आता. पोपटच बोललो मी. हे बघा किती मोठी काडी आणली त्याला काढायसाठी. ओ बाय, इकडचे आहे हे पूर्ण अंधारच अंधार. हे बघा, हे आमचं टेरेस आहे. नमस्कार मंडळी, कसे असाल? ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओची सुरुवात करूया. इथंच येतो मी, या साईडने तुम्हाला दाखवतो. बाबा लाईट मारा बरं एकदा.
अरे लय आत आहे.
अरे सोहम आते रे बाबा, लाईट मारा त्यावर. हे बघ गाईज, हे शेपूट दिसते तुम्हाला, तिथे पोपट्याचे शेपूट आहे आणि ते लय आत गेलाय तो का त्या पाईपाच्या खूप आत आहे.
कुठे आहे मला काय नाही.
ए सोहम, तुझं घरबीर नाही ना?
हे बघा,
ते निघायचा प्रयत्न करते, निघतच नाही.
आता कसं काढायचं आपण? पप्पा एकदा डिवचा तर गायज आम्हाला माहित नाही त्याचं ते घर आहे का अडकले, पण दोन दिवस झाले तिथंच अडक तिथंच थांबलंय ते, तसंच अर्ध्या पोझिशन मध्ये.
नाही नाही नाही.
काल पूर्ण दिवस थांबलाय, आज पूर्ण दिवस झालाय.
वा, कसलं भारी दिसतं टेरेस सगळं.
काका, काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवर?
कबूतर अडकलंय.
का ऐका ना, का त्याचं घर बीर त्यानं केलं होय का?
हे बघा
अडकलंय पाईप बघा, पाईपचा तुकडा आहे.
मग काय, उन्हाळ्यात अंडे देते, मला माहिती आहे.
किती उ- म्हणजे आम्ही किती वेळा मारलं बघा, एवढ्या उंचीवर आहे ते. आता त्याला कसं काढायचं?
कुठे दिसतंय हो?
काठी नाही पूर्ण राहत आपली पुरली काठी
पुरती
पुरल. पण मी काय म्हणतो माहितीये काय, पकडायचं कसं त्याला?
पकडायचं नाही, नुसतं डिवचायचं, ते उडून जाते त्याची ते.
हे बघा, ह्याच्यावर नाही,
उडून जायचं मग उडला नसतं.
कबूतर बघा,
कबुतराची शेपटी
ह्याच्यावर उतरायचं.
एकदा चौथ्यावर चाललाय.
परत ते
दादा मोबाईल बघा प्लीज. आता ते काय करतोय रे?
ही आमची टेरेस आहे
काठी सुद्धा या बरं काका,
ए विंगची ती
ए बी विंगची आणि ही ए विंगची. ह्याच्या इथंच अडकलं. दाखवा बाबा कुठे आहे. बघा तिथं आहे. लय उंच आहे बघा.
जरा इकडे बॅटरी काका.
अशी
पोचल पोचल, तार लावा, तार तार लावा,
अरे पोचल.
लाईट लावा की. साई लाईट धर नीट, काका धराव बॅटरी.
ते कुठं मारते बघ तिकडं.
हे बघा इथं इथे पोपट.
नाही, पण निघणारच नाही तो पंख.
तरी पंखाला मारलं तर आता काय करताय?
हे पाईप तुटून सोडा सोम.
काय काय म्हणतो?
बाहेर येऊन खाली
पायरीवर ना.
नाही ते नाही का शिडीवरून शिडीवर नाही का तसं खाली झोका.
ते झुला झुला वे झुला नाही की अरे इथं आपल्याकडे.
हा. पप्पाने केला ना फोन पप्पा.
ते बघा ना, पप्पूकडे असेल ना.
पप्पूकड का?
हम्म.
पप्पूला फोन, पप्पूचा नंबर आता आहे का तुमच्याकडं?
आहे पण अं, ते म्हणे आपल्याकडं नाही, यांच्याकडे कोणाकडे आपलं.
असतो इथं झुला, पण ते बाहेर ना आणतात भाड्यानं.
आता बघा डिस्कशन चाललंय कसं काढायचं,
ते म्हणलं पप्पूला, म्हणलं कोणाला तरी पाठव, म्हणलं देतो म्हणलं त्याला पैसे.
हा
दोन तीन दिवस झाले त्याला आम्ही बघतोय.
बघ,
लय अवघड आहे अहो. बघा बरं काठी ठेवचा तुम्ही,
हो ना.
ट्राय करायचं काढायचं.
टॉर्च लावले बघा.
बघा आधी काठी यायला लागली.
ते आतमध्ये घुसा लागलं ना.
हा भिवून
हम्म. या फ्लॅटची चाबी नाही का कोणाजवळ?
हे बघ
ते खुल्लच असू शकते काय
हम्म?
फ्लॅटची चावी आता विचारावं लागेल, पण फ्लॅटची चावी नंतर कसं काय ऍड करावं लागेल आपल्याला?
खुल्लं आहे का बघ.
आतमधून काहीतरी केलं असं.
Pipe pipe.
काय केलं?
हा ती पाईप थोडी दाबा बरं, त्या पाईपमुळे का नाही ती येत नसेल बहुतेक बाहेर.
कसं निघायचं ते.
दाबा ती पाईप
अरे काहीतरी
कुणी मारली निळी टॉर्च?
खाली मार.
दादा, ते दादा
केलं का थोडं
हा दाबा.
पायाखाली काही
हम्म दगड दे रात्र रे काकांना पायाखाली दगड द्या.
गेलं का बघा.
काय झालं माहितीये का, आत घुसलाय त्याला पाईप आडवा आलाय.
काय आणलं दगड?
आणि तिथं रोज दोन चार पोपट येतात.
बापरे,
हो ना,
बघा दोन चार पोपट येतात आणि त्या शेपटीला वाढतात.
ते पाईप दाबा म्हणजे तो बाहेर हळूहळू येईल.
निघाव मर.
काय झालं माहितीये का, आत घुसला तो पण पाईप अर्धा आडवा आला, त्यामुळे त्याला रिटर्न यायला येईल ना.
माझं
दाबा खाली जोरात पाईप ती.
ए सोम
हाईट आहे की हाईट
पाईपच का
हा दाबा खाली तसं पाईप.
ते निघलं पाहिजे ना आता.
नाही आता तो रिव्हर्स येईल की.
त्या खाली पाईप पण नाही जात.
हा ना जोरात दाबा दाबा
बघा ट्राय चाललंय त्याला कसं पण करून.
पाईप.
कुठला तर तिकडे ते भरून देऊ आपण.
ते हळूहळू निघलं पाहिजे बाई.
दोन्ही बाहेर साईड घेऊन साईड लवकर पडताय साईड घेऊन तुला.
हा त्याला आता उलट मागे येईल पाईप.
हम्म.
तो आज जातो बाहेर.
असं वाटतं त्याचं आहे ना, त्याची मुंडकी नाही का, ते हे बाथरूमचं पाईप आहे मला वाटतंय.
हम्म बर. हा
तर अं, हे नसतं का नाईट ड्राप, त्याच्यामध्ये त्याची मुंडकी पुढून अटकली असं.
हा ते
बरं, आता मला सांगा, ही आपण उघडलं टॉयलेट टॉयलेट किंवा बाथरूम आपल्याला कसं काढता येईल?
हम्म हम्म हम्म.
नाहीच काढता येणार ना.
नाही ना, ते नाणी ड्रॉप मधून बघता येईल आपल्याला.
नाही, ते खालच्या पाणीच आहे ते. खालचं पाणी नसतं का ते आंघोळ करायचं ते जास्त ते.
नाणी ड्रॉप, नाणी ड्रॉप.
हा फ्लॅटची चावी कोणाकडे आहे? आहेत का मालक ह्या फ्लॅटचे? पाचवा फ्लॅट पाच नाही, वरचे जेवढे फ्लॅट आहेत ना तेवढे सगळे बंद आहेत.
या काकाजवळ असत ना चाबी कोणाजवळ?
बिल्डरकडे चावी आहेत, बिल्डरकडे
हो ना, हो ना.
ते काय नसते, खुल्ले बी असतात, लई फ्लॉट खुल्ले असतात.
चावी आहेत.
बघा बरं खाली जाऊ सोम जमते का?
आता इकडून उतरावं म्हणलं तर इथनं इथनं जाऊ शकल, पण इथं खाली आधारच नाही ना उभं राहायला पाहिजे.
काय आता फुल प्रयत्न चाललाय त्याला काढायचा, कसा टाकायचा म्हणून.
सोडला जाईल त्याला.
आणला असता आपण लगेच जाऊन.
दाबा जोरात पाईप.
याच्याच याच्या खाली ती लाकडं बी तुटल, दोरं बी आहे खाली.
खूप मोठा बांध आहे बघा.
ए बाजूला सरका, बाजूला सरका, दाबा पाईप जोरात. ए ए तिला त्याला घे सोन्या बाजूला.
कधीपासून तिथं तो?
दोन तीन दिवस झाले.
हा.
आणि मग ते खाली आटकून ठेवलंय,
पण इथं परत ढिला पडणार ना तुम्ही सोडला की.
सोडलंय मी.
अजून दाबा बरं खाली.
नाही, आता नाही, आता गेलं ना ते फार खाली गेलंय ना.
पांडा इकडे एक काम कर, घरी जा आमच्या, मा मोबाईल घेऊन ये. झुला आणू. कोणाकडे जायचं? अरे माझ्या मित्राकडे.
बघ ना झुला कोणाजवळ असलं.
बरं होईल राव.
हम्म अय वॉचमॅन का कुठे आहेत?
मी बोललो सशेला त्यांना पाठवा, मला झुला असला तर
हा
आता फोकस फोकस.
हॅलो,
बाप,
कुठे आहे रे?
आणि त्या निळ्या कलरची बघा.
आपल्याकडे झुला.
हे बघा, हे बघा मांजर, हे बघ उजेडात बघ, दिसलं कसं आई?
कुठे आहे हो? हा.
ती म्हणत असेल मांजर कुठून आला माझ्या पैसे.
स्पष्ट दिसते काय मध्ये?
बघा ना हो. ठीक आहे काका.
त्या निळ्या लाईटनी बघा बरं, निळ्या लाईटनी.
तुला काय गिनी काय होतं का?
आ
निघला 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 दादा.
आता काहीच नका करू, त्याला जाऊ द्या, तो मोकळा आहे. त्याला अवसान नसेल आता.
काढतोय शूटिंग. निघाला पोपट, निघाला.
हम्म.
हा ओ निघाला पोपट.
त्यांना फोन करा, निघाला म्हणा.
हा आता त्याचा नंबर.
मला आहे ना फक्त वरची ब- हे हेच लावायची चावी लाग.
ए नको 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 नको, काय करू नको.
काय काय ना कुरई.
ते काय झालं माहितीये का आता, तो जरा ही आहे,
हम्म, अवसान नाही.
बरं झालं राव निघाला. त्या पाईपमुळे अडकली ना तू, आहे की नाही?
हम्म.
हा आता राहू दे तसंच बसू दे त्याला.
नको, नको.
यांना यांना बोलावतो मग.
हा, फोन करा बरं त्यांना. पोपट निघालेला आहे. आम्ही त्याची पाईप दाबली, पाण्याची पाईप, त्यानंतर तो बाहेर हळूच निघाला. लय बरं झालं राव, जीव वाचला राव.
हम्म, त्याला अवसान नाही.
ए गबस गबस, ए हिरो, दोन दिवस झगडत होता माहिती आहे का तू? आता राहू दे तसं, शांत बसू दे, आहे का नाही?
हम्म त्याला आता अवसान नाही, कारण तो बरंच अटकलेला असेल.
बोला
पडू नये म्हणजे खाली झालं.
नाही, खाली पडलं तरी काय नाही होणार त्याला.
बांधट.
त्याला आपण वाटल्यास खाऊ पिऊ घालू.
लाव का पण तू काढची दाणे लाकडीची.
पण खाली पडेल की उडत जाणार ना तो खाली.
नाही, त्याला काय नाही होणार.
बांधतो.
ते पाडू नको, तसं नको.
ये लाकडी नाही तर दांडे पासून उपलावतो ना.
निघाला निघाला.
अप्पा.
पोपट होता.
अप्पा, दांडे पासून आरामशीर उपलावतो ना.
तो दांडीच आहे.
दाखवा टॉर्च, दाखवा टॉर्च, दाखवा टॉर्च.
हा हा नाही, त्या दांडीवर बसून वर घेऊ त्याला.
घ्या बर.
पण ते पडल.
अहो, निघाला बाहेर निघाला, या या मागाय.
पडल पडल, नाही नाही नाही.
हा, निघून बसला याच्यावर.
नाही पडणार तो. खाली पडला की उडता येणार नाही त्याला.
ते उड- उडणार ते, उडणार.
पण उडल्यानंतर खाली उतरल की.
हा.
पप्पा, मोबाईल सांभाळा.
तो ब- याच्यात निघला बाहेर तो.
ओ गजानन सर, खाली आला तर पकडा त्याला.
उड उडाला उडाला उडाला, ते बाहेर निघाला.
कुठे बघा, कुठे बघा.
गेला ना?
ए खाली पाईप बघा, उतरला का खाली? गेला ना? अरे वा, जाऊ द्या, बरं झालं गेला. हो सोहम, Thank you बरं का सांगितल्याबद्दल.
का शूटिंग उलटानी.
त्याचं नशीब होतं बघा, लक्षात ठेवा, जिवंत राहायचं नशीब होतं त्याचं.
चावी
त्यांनी ताकद पण केली.
Thank you बरं का. असं काय असेल तर सांगत जा, आपण प्रयत्न करू. काय ह्या सोहमनं प्रयत्न केलेला आहे पॅरोट काढण्यासाठी, सांगितल्याबद्दल तो पॅरोट पण निघाला आणि उडून गेला.
त्याच्यामुळे मी दाबून असं लटकून ठेवलं.
तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मिळा पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.